चला मंडळी, आज करूया उन्हाळ्यासाठी खास बडीशोपचं सरबत. इथं आपण सरबताचं प्रीमिक्स केलेलं आहे जे तीन ते चार महिने उत्तम टिकतं आणि त्यापासून वेगवेगळ्या प्रकारे सरबत कसं बनवायचं हेही तुम्हाला दाखवणार आहे. इथं मी मिक्सरच्या भांड्यात एक वाटी भरून बडीशोप घेतलेली आहे. न भाजलेली, मीठ न लावलेली कच्ची बडीशोप घ्यायची आहे. यातच दहा बारा काळे मिरे आणि पंधरा वेलदोडे घ्यायचे आहेत. ज्या वाटीनं मोजून आपण बडीशोप घेतली त्याच वाटीनं मोजून बरोबर तिप्पट म्हणजे तीन वाट्या इथं मी खडीसाखर घेतलेली आहे. ही साधी खडीसाखर आहे. याच्या ऐवजी तुम्ही पत्री खडीसाखर, साधी साखर किंवा देशी खांड सुद्धा घेऊ शकता. मिक्सरचं झाकण लावून याची चांगली बारीक पावडर करून घेऊया, अगदी ही अशी. आता आपल्याला ही पावडर चाळून घ्यायची आहे. त्यासाठी इथं एका मोठ्या परातीत पीठ चाळायच्या चाळणीवर ही पावडर ओतून घेतलेली आहे आणि मस्त बारीक चाळणी मारणार आहे. ही पूड वाटण्यापूर्वी, चाळण्यापूर्वी सगळी भांडी म्हणजे अगदी मिक्सरचं भांडं, परात, चाळण सगळं स्वच्छ कोरडं करून घ्या. कुठेही ओलसरपणा राहता कामा नये. चाळल्यानंतर खाली वस्त्रगाळ पूड राहिलेली आहे आणि वर हे बडीशोपचे तुकडे राहिलेले आहेत. बडीशोपचा हा भरड चुरा पुन्हा एकदा मिक्सरमधून काढून त्याला पुन्हा चाळून घ्यायचं आहे. दोन चाळण्या मारल्यानंतर हे आपलं तयार आहे सरबताचं प्रीमिक्स. ही अशी मस्त मौसूद पूड तयार आहे. दोन चाळण्या मारल्यानंतरही वर थोडासा बडीशोपचा भरड चुरा उरतोच. तो चुरा फेकून न देता एखाद्या बरणीत भरून ठेवा आणि जेवल्यानंतर मुखवास म्हणून वापरा. आणि ही पूड म्हणजे आपलं सरबताचं प्रीमिक्स सुद्धा मी काचेच्या कोरड्या हवाबंद बरणीत भरून ठेवणार आहे. आता यापासून तीन वेगवेगळ्या प्रकारची सरबतं कशी बनवायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी इथं मी तीन वेगवेगळे ग्लास घेतले आहेत आणि तिन्ही ग्लासमध्ये थोडं थोडं प्रीमिक्स घालणार आहे. तीनही ग्लासमध्ये मी दोन दोन चमचे प्रीमिक्स घालतेय. आता पहिल्या ग्लासमध्ये थंडगार पाणी घालून ते मिक्स करून घेऊया. यातच एक चमचाभर भिजवलेला सब्जा घालूया आणि तो सुद्धा मिक्स करून घेऊया. आवडत असतील तर दोन तीन बर्फाचे खडे घाला आणि आपलं पहिल्या प्रकारचं सरबत तयार झालेलं आहे. आता दुसऱ्या प्रकारचं सरबत करण्यासाठी ग्लासमध्ये घालूया दोन चिमूट काळं मीठ, दोन चिमूट साधं मीठ, दोन चिमूट चाट मसाला आणि एक चमचा लिंबाचा रस. बडीशोपची ही तीनही प्रकारची सरबतं उन्हामुळे होणारी जळजळ आणि थकवा दूर करतात आणि आपल्या शरीराला उत्तम थंडावा देतात. ग्लासभर थंड पाणी घालून मिक्स करून घेऊया. यात सुद्धा चमचाभर भिजवलेला सब्जा घालून मिक्स करून घेऊया आणि आवडीनुसार दोन ते तीन बर्फाचे खडे घालून सर्व्ह करूया.
आणि आता तिसऱ्या प्रकारात ग्लासमध्ये घालायचं आहे थंडगार दूध. गाईचं, म्हशीचं किंवा तुमच्या घरात जे कुठलं दूध येत असेल ते दूध घ्या. प्रीमिक्स सोबत मिक्स करून यात सुद्धा घालायचा आहे एक चमचाभर भिजवलेला सब्जा. आवडीनुसार बर्फाचे दोन तीन खडे घाला आणि थंडगार बडीशोप मिल्क सर्व्ह करा. कडक उन्हाळ्यात भरपूर साखर असलेली आणि शरीरासाठी सुद्धा अतिशय हानिकारक असलेली विकतची कोल्ड ड्रिंक्स, सॉफ्ट ड्रिंक्स मुलांना देण्यापेक्षा आपली ही पारंपरिक पेय अवश्य प्यायला द्या. या पेयांची चव उत्तम तर असतेच, पण शरीराला सुद्धा ही पेय फायदेशीरच ठरतात. उष्णतेमुळे होणाऱ्या शरीराच्या सगळ्या तक्रारींवर बडीशोपचं सरबत हा रामबाण इलाज आहे. तेव्हा या उन्हाळ्यात हे बडीशोपचं सरबत प्रीमिक्स आणि वेगवेगळ्या प्रकारची सरबतं नक्की करून बघा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर त्याला लाईक करा, तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्स सोबत शेअर करा आणि अशाच इनोव्हेटिव्ह रेसिपीज बघण्यासाठी Suhani's Kitchenला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन रेसिपीसह, पण तोपर्यंत बाय बाय.